खंबाय प्रसन्न दीपक सावंत कडाव karjat या गाडीला या ठिकाणी सदतीस मध्ये निकाल दिला जातोय.
सुंदर अशी गाडी पाहिली दीपक शेठ सावंत कडावकरांचा नंद्या पाहिला, गाडी सेमीला पात्र.
नारपोलीकरांनी मान्य केलेलं आहे. खरं देखील बोलणं गरजेचं.
या दीपक शेठ सावंत आपले बैल घेऊन या, नंबर टाका.
सोळा
सदतीसचा निकाल बघा. दोन नंबर तासावरती काय धावलेली आहे. खांबाय प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव यांना निकाल दिलेला आहे. बैल घेऊन या दीपक शेठ, आपली माणसं पाठवा.
आसिबाया सोळा चाळीस सोळा सुटला.
हा खेडूक पराच्या भारत बैलाचे मालक तुम्हाला शिवडून पिस्तूल वाले बघतायत. पिस्तूल बैलाचे मालक स्टेज जावल्या.
चाळीस सुटला या मैदानातला आणि चाळीस मध्ये लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमीला पात्र? अलीकडं सुंदर अशी गाडी बोलते सरपंच गाडी.
सरपंच सरपंच सोबत सरपंच आणि सरपंचची गाडी,
सरपंचच पळतोय.
वय झालं परंतु तिने पण या ठिकाणी सिद्ध करून थांबवलं, मी अजून संपलो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही.
ती गाडी गेली धंदे बघा.
द्या निकाल द्या गारू.
गड क्रमांक चाळीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आणि अविनाश पवार डीएसपी ग्रुप अंबरनाथ, तानाजीभाऊ श्रीखंडे, बंडाभाऊ पडवळ, एम जे सेहेचाळीस या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. जमोत्सवा प्रसन्न कुमार अनिल साविनाथ शेठ पवार डीएससी ग्रुप चिखलोली पवार शिक्षणाचा सरपंच पाला आणि सरपंच सोबत सरपंचच पाला. मला वाटतं गाडी सेमीसाठी पात्र. आपलं अभिनंदन आहे.